Sanej Ayurvedic food supplement and medicine. Maharashtra राज्य महामार्ग परिवहन महामंडळानं त्यांच्या आर्थिक स्थितीबाबत श्वेतपत्रिका जारी केली आहे. मागील पंचेचाळीस वर्षाचं अवलोकन केले असता केवळ आठ वर्षात राज्य परिवहन महामंडळास काही प्रमाणात नफा झाला. उर्वरित वर्षात महामंडळास मोठ्या प्रमाणात नफा झाल्याचं निदर्शनास आणून देत श्वेतपत्रिका जारी करण्यात आली आहे. एकीकडे महामंडळानं वाहनांची संख्या वाढवली आहे, तर दुसरीकडे तोटा वाढत गेलाय. दोन हजार तेवीस ते चोवीस मधील महामंडळाचा संचित तोटा दहा हजार तीनशे बावीस कोटी रुपयांवर गेलाय. दोन हजार अठरा ते एकोणीसमध्ये संचित तोटा चार हजार सहाशे तीन कोटी रुपये होता. हा तोटा सहा वर्षात दुपटीपेक्षा अधिक वाढला गेल्याचं श्वेतपत्रिकेत नमूद करण्यात आलं आहे. एस टी महामंडळाकडे पूर्वी कामगार वर्ग मोठा होता, मात्र आता कामगार वर्ग एकोणऐंशी हजार आहे. आधी अठरा हजार पाचशे गाड्या होत्या, पण नंतर काही बस गाड्या मोडकळीस आल्या. मग गळक्या आणि तुटक्या बसेस रस्त्यावर चालत होत्या. गेल्या दहा ते बारा वर्षात हा ग्राफ कमी होत होता. नवीन बसेस घेतल्या नाहीत. भविष्यात एस टी महामंडळ आर्थिक तोट्यातून बाहेर आणण्यासाठी प्रयत्न केला जाईल. शंभर वॉल्वो बस आपण सुरू करतोय. कोणी काय केलं या राजकारणात मला पडायचं नाही. भविष्यात एस टी महामंडळ कसं नफ्यात येईल हे महत्त्वाचं आहे, असं सरनाईक यांनी नमूद केलंय. तीन ते चार वर्षापूर्वी जर नवीन बसेस घेतल्या असत्या तर तोटा जास्त झाला नसता, असं मंत्री एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून प्र परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.